बघा, आता फटाक्यांची खरेदी झालेली आहे. झाली खरेदी? बास झाल्या का? हो, दाखव रे. हम्म.
आमच्या घराच्या जवळच एक दुकान आहे. तिथे
नमस्कार मित्रांनो, मी दीपक आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. दिवाळी जवळ आली आहे. बरेच दिवस झाले मुले बोलतात की फटाके आणायला जाऊया. चला मग आज आपण जाऊया फटाके आणायला फटाक्याच्या दुकानामध्ये. सोना पुन्हा काय करता?
अभ्यास करतो.
अभ्यास करता? Very good.
काय बाप्पा, तुम्ही आम्हाला फटाके पण नाही आणत. रोज अभ्यासच करायला सांगता, आ- बोलता आज आणू, उद्या आणू, परवा आणू, पण फटाके कधी आणायचे नक्की?
पप्पा, आज समजायला ना आपण.
आज जायचं फटाके आणायला?
हो.
चला मग.
चला.
हम्म, आता आम्ही आलोय फटाके खरेदी करण्यासाठी. इथं खूप साऱ्या व्हरायटीज लावल्यात वेगवेगळ्या प्रकारच्या, तुम्ही पाहू शकता. ए, बंदूक हां, कितीला आहे बंदूक पण? हा, तुला पाहिजे?
नाही मिळाला किती.
कसं कसं आहे ते हं.
हा.
बघा रे, कसं का तुम्हाला?
एक खुले फटाके तीस रुपयाला एक.
हां, घे, तुम्हाला लागते. हां, दे त्यांना जे लागतील ते दे. हं.
एक देऊ ना? माली देऊ का? एक नंबर माल आहे, एकशे ऐंशी रुपयाला आहे.
हं. तो कितीला आहे?
तीनशे तीनशे पन्नास रुपयाला एक आहे पॅकेट. त्याच्यामधला एक पस्तीस रुपयाला आहे.
पस्तीसला आहे का?
हा,
आता आपलं काम कोण करायचं बाबा, करायलाच पाहिजे.
पंचावन्न रुपयाला आहे. एक देऊ का?
एक पंचावन्नला आहे काय?
किती देऊ? पाच देऊ का? एक नाही आली. एक आहे ड्रोन.
एवढीच भाजी घाला काय लावत काय
ड्रोन दोनशे रुपयाला अख्खा दोनशे रुपयाला.
ड्रोन कितीला आहे? दोनशे रुपयाला आहे का?
काहीच नाही.
पॅराशूट आहे माल मालीमध्ये पस्तीस वाले, वीस वाले, पंधरा वाले. हजाराची माल आहे वरती दोनशे रुपये, चारशे वाले.
ते हजार रुपयाला हा. हजार रुपयाची माल दोनशे रुपयाला काय?
हा.
आणि ह्या इकडं हा स्वीट?
हा साडेचारशे रुपयाला आहे.
हां,
पंचवीस शॉटचा, पंधरा शॉटचा साडेतीनशे रुपयाला आहे.
हे हाफ ट्यूब आहे, पन्नास वीस असतात, तीनशे रुपयाला एक आहे.
घ्यायचं का तुला?
घे सर घे. हे बघ, हे वाटतं काय रॉकेट वरती आणून.
रॉकेट आहेत, रॉकेट वरती जाऊन फुटतात ते, खूप वरती जातात.
कसं कसं वाटेल? किती?
ओके बस ना.
बाकी काय येतो हे बघ, हे भरपूर आवाज आहे ना.
किती? कल
घेऊ का?
दोनशे कोण?
स्काय शॉट दाखवले का?
हां, एक आहे दीडशे वाले पाऊस आहे, मोठा आहे, मस्त वाजतो पण.
चांगलं आहे का?
हो, आता बघू आता घरी गेल्यावर.
घरच्या ठीक आहे का दिवे वगैरे काय, पंत्या वगैरे काय बाकीचा?
हा, आहेत ना रांग आहेत ना. हे चाळीस रुपयाला.
चाळीस रुपये आहेत का ते?
हा, चार हे चाळीस रुपये डझन लागतात ते सगळ्यांना पण त्या.
हां, हे चाळीस. हां, पंते आहेत का ते? हां,
आणि तीस रुपयाला एक पॅकेट.
ते काय आहे?
हे पण ठेवले आहेत ते पंचवीस रुपये.
तेच पण तेच. ओके, अजून काय आहे का?
नाही, आता येतो रांगोळ्यांचे आहेत ते खासे आहेत ना रांगोळ्या पण तिकडे आहेत.
रांगोळ्या आहेत का? रांगोळ्या आहेत का? कलर सर
हां, बारा रुपये पॅकेट.
पॅकेट आहे गेलेत काय?
हां, पॅकेट करून ठेवले.
एक पॅकेट बारा रुपयाला.
हां, अर्धा किलोचा.
किती? अर्धा किलोचं पॅकेट बारा रुपयाला आहे का?
आणि व्हाईट रांगोळी दहा रुपये किलो.
आणि व्हाईट दहा रुपये काय?
हां,
ओके,
दहा रुपये एक किलो हा का?
दहा रुपये किलो आहे का? आणि हे अर्धा किलोचे बारा रुपये.
बारा रुपये. सगळे कलर आहेत, ब्लॅक आहे.
टोटल कलर आहेत ना? ओके.
हां.
बघा आता फटाक्यांची खरेदी झालेली आहे. झाली खरेदी? बाद झाल्या का?
बस.
हो दाखव रे.
बघा. फोटो काढा ना.
दाखव फटाके. तर आता फटाक्यांची खरेदी झाली. आता आम्ही चाललो घराकडे. नेरशी जाऊन आलो आणि मुली बोलतात फटाके घ्यायचे आहेत, म्हणून फटाके घ्यायला आलो. इथे थोडा अंधार आहे. चला निघूया आपण.
हो.